अंबादास दानवे, तुम्ही विश्वप्रवक्त्यांची काय साफसफाई करून विरोधी पक्षनेते झालात हे सर्वांनाच माहीत आहे. सिल्व्हर ओकच्या तुकड्यांवर जगणाऱ्यांनी राज ठाकरेंवर न बोललेलंच बरं. संभाजीनगरमधून आपल्या उमेदवारीचं काय होतं ते पहा आणि नंतरच बोला, अशी घणाघाती टीका गजानन काळे यांनी अंबादास दानवे यांच्यावर केली आहे.
अंबादास दानवे, तुम्ही विश्वप्रवक्त्यांची काय साफसफाई करून विरोधी पक्षनेते झालात हे सगळ्यांनाच माहीत आहे. तुमचे शिल्लक सेना प्रमुख शेपूट घालून दिल्लीश्वरांपुढे हिंदुत्वाबद्दल शिवतीर्थावर ब्र सुद्धा काढू शकले नाहीत. त्यामुळे सिल्वर ओकच्या तुकड्यांवर जगणाऱ्यांनी आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्याबद्दल न बोललेलं बरं. मध्ये काहीतरी धारावीला म्हणे मोर्चा काढला होता तुमच्या शिल्लक सेना प्रमुखांनी, पुढे काय झालं हो त्याचं? अदानींकडून कुठला तुकडा मिळाला की त्याच्या मोर्चांच्या मागण्यांबद्दल आपले शिल्लक सेना प्रमुख आणि आपण ब्र सुद्धा काढत नाही? तेव्हा आमच्या भानगडीत पडू नका. आपलं काय ते संभाजीनगरमधून उमेदवारीचं होतं का ते पहा आणि नंतरच बोला.